भारतात सर्वाधिक लोकप्रिय खेळ म्हटलं तर आपल्या डोक्यात येतं ते म्हणजे क्रिकेट आणि नुकताच झालेला IPL 2024चं ऑक्शन. 2008 साली IPLची सुरुवात झाली. 2008 सालापासून ते 2023 सालापर्यंत IPLमधून आपल्या भारतासाठी खूप सारे खेळाडू घडले आहेत. तसाच 2024च्या ऑक्शनमधून असाच एक खेळाडू आपल्या समोर आला आहे. त्याचं नाव आणि त्याची माहिती आपण डिटेल्समध्ये पाहणार आहोत आपल्या या व्हिडिओमध्ये. रामराम मंडळी, मी किरण आणि आपण पाहताय Chavdivarchya Gappa. 6 डिसेंबर 2003 साली उत्तर प्रदेशातील मेरठ या ठिकाणी समिर रिझवि याचा जन्म झाला. त्याने आपल्या वयाच्या 11व्या वर्षी आपल्या क्रिकेट करिअरला सुरुवात केली. मेरठमधील गांधीबाग अकॅडमीमधून त्याने आपल्या क्रिकेटच्या सरावाला सुरुवात केली. वयाच्या 16व्या वर्षी त्याने रणजी ट्रॉफीमध्ये उत्तर प्रदेशाकडून प्रथम श्रेणीत पदार्पण केले. त्याच पाठोपाठ वयाच्या 17व्या वर्षी त्याने विजय हजारे ट्रॉफीमध्ये उत्तर प्रदेशाकडून लिस्ट ए करिअरला सुरुवात केली. नुकत्याच पार पडलेल्या UP T20 लीगमध्ये समिर रिझवि हा उत्तम कामगिरी करत होता. या स्पर्धेदरम्यान 9 डावांमध्ये 455 धावा पूर्ण केल्या. यामध्ये 2 शतकांचा समावेश होता. या शतकांपैकी एक शतक 47 चेंडूमध्ये ठोकून त्याने आपल्याकडे सगळ्यांचं लक्ष वेधून घेतले. त्याच्या बॅटिंगच्या कौशल्याने तो काही IPL टीमचे लक्ष वेधून घेत होता आणि त्यातच पार पडले 2024चे IPL auction. या ऑक्शन दरम्यान चेन्नई सुपर किंगने त्याला तब्बल 8.40 करोड रुपये देऊन विकत घेतले. बातमी कळताच त्याच्या घरी स्थानिक राजकारण्यांची, मीडिया रिपोर्टरची आणि शेजाऱ्यांची गर्दी झाली. तर मित्रांनो, समिर रिझवि हा या IPL मधील सगळ्यात महागडा अनकॅप्ड प्लेअर ठरला. तर मंडळी, अशा या आपल्या भारताचं भविष्य असणाऱ्या समिर रिझवीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.